आता आता अफवा बंद झाल्या त्यांच्या, जसे खात्यामध्ये पैसे आले तसं त्यांनी बंद केलं. कोर्टात गेले होते ही योजना बंद व्हावी म्हणून, पण कोर्टाने पण काय ऐकलं नाही, लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला.
मान पाठी
ही योजना पुढे चालू राहिली पाहिजे असं वाटतं,
हो हो सर, चालू राहिले पाहिजे.
हे शंभर टक्के.
चालू राहिली पाहिजे. सरकारच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला, कामाच्या बद्दल, आम्ही जे काम करतोय?
पाठी जातो मी तुला जागा देतो, कॅमेरामध्ये पाठवतो.
सर, तुम्ही खूप चांगलं काम करता, आम्हाला भरपूर मदत होते. ब बस बस योजना सोडून बसमध्ये पण, अं, त्याच्यामध्ये बसमध्ये.
नाही, हे योजना सोडून हा हा
इधर कुछ भी प्रॉब्लम रहता है, हम साथ का सर वहाँ से जाते हैं, बोलते हैं तो होते हैं।
आता हेल्प होता है.
हाँ।
सरकार का काम कैसा है?
अच्छा है, बहुत अच्छा है।
योजना शुरू रहनी चाहिए आगे.
रहनी चाहिए सर, उसको हेल्प होते हैं तो।
ओके, रहनी ठीक है. अभी शुरू कर दिया हमने, हमेशा का ये सब इसका नियोजन किया है,
गणेश पाटील, गणेश गणेश पाटील, गणेश गणेश गणेश
हमेशासाठी चालू राहिले पाहिजे.
हमेशासाठी चालू राहील.
गणेश गणेश इकडे ये ना.
आणि उलट तुम्हाला सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर बघा, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्ही तुमचे पैसे आणखी वाढवणार.
गणेश गणेश थोडा पाठी ये.
दीड हजार रुपयावर कायम राहणार नाही, ते आणखी वाढवणार आम्ही, समजलं की नाही?
नाही सर, आम्ही तुमच्याच मागे आहोत. हा.
त्यामुळे काळजी करू नका. तुमचं आणखी इतर लोकांना या योजनांची माहिती द्या, कारण शेवटी आपल्याला सगळ्या बहिणींना, सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या बहिणी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. जे मुलं शिकतायत, शिकलेली आहेत, म्हणजे जे ग्रॅज्युएट आहेत, जे डिप्लोमा ज्यांनी केला आहे, जे बारावी आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता देतोय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. म्हणजे एखाद्या खाजगी कंपनीत आपण त्यांना ट्रेनिंगला पाठवणार, सरकारी कार्यालयात ट्रेनिंगला पाठवणार, त्याचे पैसे आपण भरणार सरकार दर महिन्याला. ही कधी ऐकली होती योजना आपण?
ऐकलं नाही सर आत्ता.
म्हणजे आता ऐकली ना. त्यामुळे हे पहिलं राज्य आहे आपलं की ट्रेनिंग कुठे करणार आणि त्याचा ट्रेनिंगचा भत्ता सरकार देणार. म्हणजे एका कुटुंबामध्ये सगळ्यांचाच विचार केलाय. म्हणजे शिक शिकणाऱ्या मुली, लेक लाडकी लखपती, जिचा जन्म होतो तेव्हापासून आपण तिचे पाच हजार पासून सुरू करतो, अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होतात मुलीच्या. म्हणजे जन्मापासून, बहिणींच्या पासून, लाडक्या भावांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा विचार केलाय सरकारने. असं कधी झालं होतं?
नाही.
म्हणजे सरकारचं काम चांगलं आहे.
हेच सरकार पाहिजे सर.
सरकारला किती मार्क देणार तुम्ही? दहा पैकी शंभर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.